प्रश्न गहन आहे. किती दिवस आपण त्यांना पाणी देत राहणार जे आपल्यावर गोळ्या झाडतात? पहलगाम, काश्मीरचा मुकुटमणी. याच ठिकाणी मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैसारन व्हॅलीमध्ये निष्पाप पर्यटकांचे रक्त सांडले गेले. निरपराध पर्यटकांना अडवले गेले, त्यांचे नावे विचारले गेली, धर्म विचारण्यात आला. आतंकवाद्यांनी त्यांना कलमा म्हणायला लावले. जेव्हा हिंदू पुरुष अडखळले तेव्हा त्यांना एकामागून एक गोळ्या घालून ठार करण्यात आले. हा केवळ हिंसाचार नव्हता, हा होता नियोजित धार्मिक द्वेषातून प्रेरित नरसंहार. त्या नंदनवनात ज्याला स्वर्ग म्हणतात आणि रात्रीच्या अंधारात नव्हे तर सगळ्यांना पाहायला मिळेल अशा दिवसाच्या लख्ख प्रकाशात घडलेला अमानुष नरसंहार. हा केवळ हल्ला नव्हता, हा होता सवाल आपल्या संयमाचा की आपल्या अस्मितेचा. ज्या पाण्यावर पाकिस्तानची शेती फुलते त्याच भारताच्या भूमीवर ह्या देशाने पोचलेल्या दहशतवाद्यांनी गोळ्या झाडल्या. आता भारताचं उत्तर शब्दात नाही, आता उत्तर आहे नदीतून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रत्येक थेंबात. पाकिस्तानच्या बंदुकीत गोळ्या असतील तर भारताच्या हातात आता सिंधूचा प्रवाह आहे. आणि आता भारतानं उत्तर दिलं आहे, टँकने नाही, गोळ्यांनी नाही, पण एका ठाम पावलाने, जीवनदायी नद्यांचा प्रवाह रोखून. होय, भारताने सिंधू जल करार तात्पुरता स्थगित केला आहे. पाकिस्तान आणि जगाला आता ठाम संदेश दिला आहे, जे रक्त सांडतात त्यांना पाणी मिळणार नाही. ही भावनिक प्रतिक्रिया नाही, ही आहे नैतिक भूमिका, ही आहे धोरणात्मक चेतावणी. सिंधू करार ही आमची मानवतावादी मूल्ये जपणारी भेट होती, हक्क नव्हता. तर मी आहे धैर्यशील जगदाळे. या व्हिडिओमध्ये आपण काश्मीरमधील झालेला भ्याड हल्ला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून भारत सरकारने सिंधू जलवाटप कराराला दिलेली स्थगिती तसेच याचे पाकिस्तानवरील होणारे दूरगामी परिणाम पाहूया. हा करार काय होता ते समजावून घेऊया. 1960 साली वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीने झालेला सिंधू करार हा पाकिस्तानसाठी फायदेशीर ठरला. भारताला केवळ पूर्वेकडील नद्यांवर नियंत्रण मिळालं. या नद्या म्हणजे रावी, बियास आणि सतलज होय. पण पाकिस्तानला संपूर्ण सिंधू खोऱ्यातील 80% पेक्षा जास्त पाणी मिळाले. पश्चिमेकडील नद्या म्हणजेच सिंधू, झेलम व चिनाब या मुख्यतः पाकिस्तानच्या वापरासाठी राखीव ठेवण्यात आल्या. भारताला केवळ गैरउपभोगी वापरास म्हणजेच जलविद्युत निर्मिती, नौकावहन यासाठी परवानगी होती. विशेष म्हणजे या सर्व नद्यांचा उगम भारतात असूनही आणि अगदी युद्धाच्या काळात सुद्धा भारताने हा करार पाळला. पण पाकिस्तानने लक्षात घ्यायला हवे, दहशतवाद ही मुत्सद्देगिरी नाही, संयम म्हणजे शरणागती नाही. आता पाहूयात पाकिस्तानसाठी हा करार का महत्त्वाचा आहे. पाकिस्तान हा देश भारताच्या नद्यांवर अवलंबून असणारा देश आहे. पाकिस्तानची 90% शेती सिंधू, झेलम व चिनाब नद्यांच्या पाण्यावर अवलंबून आहे. लाहोर, कराची आणि मुलतान यांसारखी शहरे ह्याच नद्यांमुळे जिवंत आहे. पाकिस्तानची अन्न सुरक्षा, अर्थव्यवस्था आणि स्थैर्य हे सगळं भारतातून येणाऱ्या पाण्यावर आधारित आहे. आणि आज या जीवनवाहिनीवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय, युद्धासाठी नाही तर न्यायासाठी. सिंधू जल करार स्थगितीचे पाकिस्तानवर गंभीर धोरणात्मक परिणाम होणार आहेत.
तात्काळ जलसंकट निर्माण होणार नसले तरी उद्भवणारे स्ट्रॅटेजिक आणि भूराजकीय परिणाम पाकिस्तानसाठी अत्यंत क्लेशदायक ठरणार आहेत. त्यांची कृषी अर्थव्यवस्था धोक्यात येईल. GDPमध्ये 21% वाटा असणारे पाकिस्तानचे कृषी क्षेत्र दीर्घकाळ जलसंकटाचा सामना करेल. यामुळे अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होईल, महागाई वाढेल. पाकिस्तानचे अनेक जलविद्युत प्रकल्प जसे की नीलम, झेलम भारताकडील जलव्यवस्थापन बदलामुळे संकटात येऊ शकतात. त्यामुळे तेथील ऊर्जा संकट वाढेल. युद्धांच्या काळातही भारताने या कराराचा आदर केला आहे. भारत कधीच सिंधूचे पाणी थांबवणार नाही या पाकिस्तानच्या धारणेला मोठा धक्का बसेल. दहशतवाद आणि जलवाटप यांची जोड देऊन भारत आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर पाकिस्तानला अलिप्त करू शकतो. पाकिस्तानला जलसाठा, नवीन कालवे आणि भूगर्भ जल यासाठी नवीन पायाभूत संरचना तयार करण्याकडे तातडीने वळावे लागेल. पाकिस्तानच्या आधीच नाजूक असलेल्या अर्थव्यवस्थेवर मोठा भार येईल. मोठ्या प्रमाणावर निधी यासाठी वळवावा लागेल. परिणामी संरक्षण, शिक्षण, आरोग्य या क्षेत्रांसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची कमतरता निर्माण होईल. प्रादेशिक आणि वांशिक संघर्ष वाढेल. सिंध आणि पंजाबसारखे शेतीवर पाण्यावर अवलंबून असणारे प्रांत अस्थिर होऊ शकतात. त्याचसोबत सरकारविरोधी असंतोष देखील मोठ्या प्रमाणात वाढेल. पाकिस्तान POK आणि गिलगिट बाल्टिस्तानमध्ये चीनच्या मदतीने धरणे व अन्य प्रकल्पांची बांधणी वेगाने करेल, ज्यामुळे पाकिस्तान चीनच्या अधिक प्रभावाखाली जाईल. भारताच्या भूमिकेला काय कायदेशीर आधार आहे? भारत मजबूत कायदेशीर भूमिकेवर उभा आहे. व्हिएन्ना कराराचे कलम 60 सांगते की जर दुसऱ्या पक्षाने गंभीर उल्लंघन केले तर करार स्थगित करता येतो. क्लीन हँड सिद्धांत हे आंतरराष्ट्रीय कायद्यातील एक तत्व आहे. हे तत्व स्पष्टपणे सांगतं की जे पक्ष स्वतः अनैतिक किंवा बेकायदेशीरपणे वागतात त्यांना कायदेशीर करारांतील लाभ मागण्याचा अधिकार नसतो. पाकिस्तान जो दहशतवाद्यांना आसरा देतो त्याला सिंधूच्या पाण्यावरचा हक्क सांगण्याचा नैतिक किंवा कायदेशीर अधिकार नाही. ही भूमिका नैतिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या भारतात आणि काही प्रमाणात जागतिक पातळीवर प्रभावी ठरू शकते. अशा कडक भूमिका इतर देशांनीही घेतल्या आहेत. उदाहरणार्थ, तुर्कीने युफ्रेटिस नदीवरून सिरियाला दिलेला इशारा, तसेच इस्रायलने जॉर्डन नदीवर ठेवलेले नियंत्रण इत्यादी. पाकिस्तान नेहमीप्रमाणे इनोसंट कार्ड खेळू पाहिल आणि म्हणेल, यामध्ये आमचा काहीही संबंध नाही. जे लोक विचारतात पाकिस्तानचा यामध्ये हात कुठे आहे, तर इतिहास साक्षीदार आहे. हे घ्या पुरावे. ओसामा बिन लादेन, 9/11चा मास्टरमाइंड, पाकिस्तानच्या लष्करी अकॅडमीच्या जवळ अबोटाबादमध्ये सापडतो. दाऊद इब्राहिम, 1993च्या बॉम्बस्फोट मागचा मास्टरमाइंड, कराचीत आरामात राहत आहे. 26/11 मुंबई हल्ले, लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांनी पाकिस्तानात प्रशिक्षण घेतले आणि ISIच्या देखरेखीखाली होते. तहव्वूर राणा, ज्याचा 26/11च्या हल्ल्यात सक्रिय सहभाग होता, त्याने चौकशी दरम्यान पाकिस्तान आणि ISIच्या हल्ल्यातील सहभागाची कबुली दिली आहे.
हा काही योगायोग नाही, हे एक खुले पुरावे आहेत. पण या सर्व गदारोळात आपण एक मुख्य गोष्ट विसरतोय. हा हल्ला केवळ पर्यटकांवरच नव्हता, तो होता काश्मीरच्या उभ्या राहत असलेल्या शांततेवर, पर्यायांवर, रोजगारांवर. काश्मीरमध्ये पर्यटन पुन्हा फुलतंय. हजारो तरुण पुन्हा शिक्षण, पर्यटन, व्यापार याकडे वळले आहेत आणि हेच दहशतवाद्यांना खटकतंय. ते काश्मीरला गरीब ठेवू इच्छितात, बेरोजगार ठेवू इच्छितात, रागाने खदखदत ठेवू इच्छितात. पण शांतता ही ताकद आहे आणि त्यांना तीच भीतीदायक वाटते. केवळ हिंदूंना मारून ह्या दहशतवादाला हिंदू मुस्लिम संघर्षाचे रूप देण्याचा प्रयत्न या पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी केला आहे. पण मित्रांनो, दहशतवादाला कधीच धर्म नसतो. भारतात सर्वत्र हिंदू मुस्लिम दंगे व्हावेत आणि भारत अस्थिर व्हावा हा त्यांचा उद्देश भारताचे सजग नागरिक कधीच सफल होऊ देणार नाहीत. आणि यावेळी काश्मीरनेही उत्तर दिलंय, ठाम आणि स्पष्ट. काश्मीरी जनतेने या दहशतवादाचा निषेध केला. हे आमचं इस्लाम नाही, हे आमचं काश्मीर नाही, हे आमच्या घराचा चरितार्थ नष्ट करतायत. सोपेच बोलायचं झालं तर काश्मीर आज शांततेच्या सोबत उभा आहे, कारण त्यांचं भविष्यही शांततेमध्ये आहे. आता पाहूया भारतासमोरील आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया आणि कायदेशीर अडचणी काय असतील. हो, हे अंमलात आणणं सोपं नसेल, पण भारत पावलं उचलतोय. तर प्रमुख अडथळा हा वर्ल्ड बँक असणार आहे, कारण वर्ल्ड बँक ही या कराराची हमीदार संस्था आहे. तसेच पाकिस्तान आंतरराष्ट्रीय न्यायालय ICJ किंवा संयुक्त राष्ट्रांकडे दाद मागू शकतो. भारतावर जागतिक स्तरावर दबाव येऊ शकतो की त्याने हा निर्णय मागे घ्यावा. परंतु या भ्याड हल्ल्याचे एक वेगळेपण म्हणजे जगाने हे सर्व पाहिलं आहे आणि जगाच्या विविध कोपऱ्यांमधून निषेधाचे तीव्र सूर ऐकायला मिळत आहेत. अमेरिका, रशिया, फ्रान्स आणि अगदी चीन सुद्धा सर्वांनी पहलगाम हल्ल्याचा निषेध केला आहे. हे भारताच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. भारताचा आक्रमक पवित्रा हा संधीच्या स्वरूपात देखील पाहिला जाऊ शकतो. अमेरिका आणि चीन यामध्ये सध्या चालू असलेले टेरिफ वॉर आणि डोनाल्ड ट्रम्प यांची संरक्षणात्मक धोरणे यामुळे जी अस्थिरता निर्माण झाली आहे, भारत ही पोकळी भरून काढू शकतो. बॅलन्स ऑफ पॉवर आपल्या बाजूने झुकवू शकतो. त्यामुळे जागतिक स्तरावर भारताचे वजन वाढून पाकिस्तानवर अप्रत्यक्षरित्या दबाव वाढेल. सिंधूचे पाणी थांबवणे ही देखील सोपी गोष्ट नाही. त्यासाठी अनेक आव्हाने आहेत. हे पाणी भारताला इतरत्र वळवावे लागेल. यासाठी लागेल पायाभूत सुविधा, मोठी गुंतवणूक आणि राजनैतिक प्रयत्न. पण भारत तयार आहे. किशनगंगासारखी धरणं तयार होत आहे. धरणं, बोगदे, कालवे यामार्फत भारत आता नद्यांना धोरणात्मक साधनं बनवत आहे. परंतु भारताने घेतलेल्या या निर्णयामुळे सामान्य पाकिस्तानी नागरिकांना त्रास होईल का? तर नक्कीच. परंतु येथील नागरिकांनी हे ठरवण्याची वेळ आली आहे की अजून किती काळ पाकिस्तानी निरंकुश लष्कराला समर्थन करायचे. जेव्हा तेथील नागरिकांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण होईल, तेव्हा ते स्वतः बंडाचा झेंडा हाती घेतील आणि पाकिस्तानी लष्कराच्या मुसक्या आवळतील. त्यामुळे सामान्य नागरिकांना त्रास झाला तरी हे पाऊल उचलणे आवश्यक आहे.
आता भारताने एक सीमारेषा आखली आहे, शाईने नाही तर रक्ताने आणि पाण्याने. NoWaterForBlood ही केवळ घोषणा नाही, ती एक नीती आहे, एक जाहीर भूमिका आहे. आपला संयम ही कमजोरी नाही. आमच्या नद्या कोणत्याही खंडणीचा भाग नाहीत. हा भारताचा निर्णायक क्षण आहे आणि जग विसरणार नाही. आपण युद्धातही पाणी दिलं, पण जेव्हा रक्त सांडले जाते तेव्हा अजिबात देणार नाही. काही निर्णय इतिहास घडवतात, तर काही निर्णय इतिहास परत लिहितात. भारताने आज घेतलेला निर्णय हा करार मोडणारा नाही, तर तो रक्ताचा थेंब आणि पाण्याचा थेंब यातील भेद स्पष्ट करणारा आहे. तर मग NoWaterForBlood. जय हिंद.